बावीस एप्रिलला पाकिस्तानी अतिरेक्यांनी पहलगाममध्ये पर्यटकांच्या वरती गोळीबार केला, निष्पाप पर्यटकांचा बळी घेतला आणि आमच्या बहिणीच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं. भारतामध्ये तीव्र संताप व्यक्त केला गेला. जगभरामध्ये या गोष्टीचा निषेध झाला. देशाचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी, गृहमंत्री माननीय अमितभाई शहा, रक्षामंत्री माननीय राजनाथ सिंग आणि या सगळ्या विषयामध्ये बारकाईनं लक्ष घालणारे माननीय अजित डोवाल साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ, या सर्वांच्या वरती भारतातल्या जनतेचा विश्वास होता की कसल्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानला त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं जाईल. आणि आज रात्री मध्यरात्री पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत. नऊ ठिकाणी, आतापर्यंतच्या माहितीनुसार नऊ ठिकाणचे अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत. त्यांचे जे सगळे अतिरेक्यांचे म्होरके आहेत त्यांना सगळ्यांच्या विरोधामध्ये हे भारतानं खूप मोठी एक अटॅक केलेला आहे. मी माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं विशेष अभिनंदन करतो, भारत सरकारचं अभिनंदन करतो आणि या सगळ्या मिशनला सिंदूर हे नाव दिलेलं आहे, कारण आमच्या बहिणींच्या कपाळावरचं कुंकू त्यांनी पुसलं होतं. आमच्या भारतातल्या हिंदू स्त्रियांच्यासाठी कुंकू हा अस्मितेचा विषय आहे. ते पुसण्याचं पाप हे अतिरेक्यांनी केलं होतं आणि म्हणून नरेंद्र मोदी साहेबांचं याबाबत सुद्धा अभिनंदन करतो की या सगळ्या मिशनला हे नाव दिलं आहे. आम्ही सगळे भारतीय माननीय मोदी साहेबांच्या पाठीशी ठामपणे आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानचा तोड केल्याशिवाय केंद्र सरकार शांत बसणार नाही, हा आम्हाला सर्वांना.